नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता कें केंद्राकडून तुमच्यासाठी मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी. तर पाहू शकता पी एम किसानचा जो सोळावा हप्ता मिळणार आहे तीन हजार रुपये, तो दोन हजार रुपये मिळत होतो, ते त्याच्याऐवजी तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. तर केंद्रीय मंत्री विशाल शाह यांनी घेतलेला नवीन निर्णय तर पाहू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण निर्णय हे स सविस्तर माहिती देणार आहे. तर आमच्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ करूया स्टार्ट. तर पाहू शकता इथे तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर पाहू शकता इथे तुम्हाला केंद्रीय मंत्री, तर पाहू शकता इथे मोदी सरकार के लिए पी एम किसान के लिए तर अंतर्गत बचत के लिए किसानों के लिए सहमत हो गया है. तर पी एम किसान सम्मान निधि के पदार्थ पाहू शकता तीन हजार रुपये मिळणार आहे. तर पाहू शकता इथे तुम्हाला केंद्रीय मंत्री पाहू शकता की शेतकऱ्यांना केंद्रीय मंत्री यांनी घोषणा केलेली तीन हजार रुपये मिळणार आहेत तुम्हाला. पी एम किसानचे दोन हजार हजारऐवजी तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. तर पाहू शकता म मध्य मध्य प्रदेश किसानों के लिए पाहू शकता तुम्ही पंधरा हजार रुपये मिळणार पी एम किसान सम्मान निधी. तर पाहू शकता इथे इथं पाहू शकता यांनी ऑफिशियल इथं हे केलेलं आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला तर चॅनल लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमच्या शेतकरी मित्राला शेअर करायला विसरू नका.